एका गावाची विचित्र प्रथा सांगतो, विनाशाची ही कथा. ध्यान देऊन तुम्ही ऐका, कर्म उलट फिरताय बर का. अरे जसं करावं तसं भरावं, कर्मच माग उरतय रे. जसं करावं तसं भरावं, कर्मच माग उरतय रे. आणि कर्माच्या या चक्राभोवती जीवन सदैव फिरतय रे. अरे कर्माच्या या चक्राभोवती जीवन सदैव फिरतय रे.
हे पायल, ते बघ, झोपलीये. किती दिवसातून हरिण बघायला मिळतंय ना ग.
गावाकडे जायचंय, गावाकडे जायचंय. मला तर ह्या गावाला यायला अजिबात आवडत नाही.
हिरवं डोंगर डोळ्यात खुपतात माझ्या. तुझा बाप होता तेव्हा त्यानं सगळ्यांना एकट्यानं ही पिढ्याची वणव्याची प्रथा टिकवली होती. तो गेला, त्याच्या पाठी सगळं संपलं. हे आजकालची पोरं, त्यांना काय कळणार हे सगळ्यातलं? त्यांनी सगळं बंद पाडलं आणि तू बी त्यांच्यात सामील झालायस. तुला तुला नुसतं ते युट्यूब वर नुसतं व्हिडिओ करत जा. जीव येते मला तुझी. तुला सगळं माहिती असून पण तू असं का वागतोस?
आई, काय बोलतेस तू हे? अगं निदान पायलचा तरी विचार कर. एक दिवस तिला पडणाऱ्या भयंकर स्वप्नांशी एकटी झगडतीये ती, आणि गावी गेल्यावर तिनं तिच्या स्वप्नांबद्दल जर कोणाला सांगितलं तर? आणि मला ते नकोय. खाली उतरून बोलूया.
काय बोलायचं ते आता बोल.
नाही बोलत मी, काय नाही बोलत. तुझा बाप आपल्याला लवकर सोडून गेला. मरताना मरताना त्याच्या डोळ्यात मी ती तळमळ आणि तडपड बघितली होती. आपल्यानंतर ही प्रथा पुढं कोण चालवणार? जेव्हा तो चांगला होता तेव्हा तुझ्या याच NCT वाल्यांना त्यांनी सांगितलं होतं, छाती ठोकपणे सांगितलं होतं.
तुम्ही किती बी जोर लावा, पण मी थांबणार नाही.
अरे पूर्वापार चालत आलेली रीत आहे आमची. आमचा आजा सांगायचा, डोंगर जाळलं की पहिल्याच पावसात जनावरांसाठी चांगलं कुराण उगावतंय. काट्या कुट्या जाळल्या की जनावरांसाठी आणि माणसांसाठी ऐसपैस जागा होती आणि त्याची राख असती ना, नवं गवत उगवण्यासाठी खत असतंय.
अहो काका, इथे तुमची पोळी समजूते.
आणि याने फक्त तात्पुरते प्रश्न सुटणार आहेत.
या गोष्टीमुळे निसर्गावर आणि त्याच्या जैवविविधतेवर गंभीर परिणाम होतील.
आणि हेच नेमकं तुमच्या लक्षात येत नाही.
अरे तुम्ही जे सांगताय ना त्याचा आम्हाला काय फायदा? हा, अरे आमची जनावरं जगली, शेती टिकली तर आमची पोटं भरणार आहे, नाही तर उपाशी मारावं लागेल आम्हाला.
अहो पण तुमच्या पोटासाठी त्या लाखो जीवांची घरं जाळणं आणि त्या हजारोंच्या हत्येचं पाप डोक्यावर घेणं हा कुठला शानपणा आहे?
शहाणपणा शिकवतो मग शिकवतो तुम्हाला. हा, ज्यादा तत्वज्ञान झाडायची गरज नाही, कळलं का? तुम्ही आजकालची पोरं, तुम्हाला काय कळतं रे? विकासाच्या नावाखाली डोंगराच्या डोंगर जंगलात घेणाऱ्या लोकांना आधी अडवून दाखवा. तुम्हाला काय करायचं ते करा, म्या वनवा पेटवणं थांबवणार नाही.
तुझ्या बापाचा बदला तुला घ्यावाच लागल, त्याशिवाय त्याच्या आत्म्याला शांती नाही मिळायची. तुला हे वणवा करावाच लागल, तुला वणवा पेटवावाच लागल. तुला तुला कसं सांगू?
एका गावाची विचित्र प्रथा सांगतो, विनाशाची ही कथा, ध्यान देऊन तुम्ही ऐका.
हॅलो,
या मायला जित्या कुठं आहेस तू?
आलो आलो, इकडे घे, इकडे घे, इकडे ते मी बोलतो, इकडे दे. अरे काय ते काम कर तू, आयला डायरेक्ट घरी सोडून डायरेक्ट वरती नाही इकडे. अरे पोचतो अरे तुझा सर. काय झालं?
लगेच येतं म्हणे. तू काय खरबडलास वे त्यांचा? कशाला पाहिजे असल्या पोरांची संगत? तुझ्या बापासारखा खमक्या गडी कवा व्हायचा असतो कोणाला माहिती. जितू, वचन दे मला, बाबांनी चालवलेली प्रथा तू या वर्षीपासून परत पुढं चालवशील. त्यांनी डोंगराला लावलेली आग तुला लावावी लागल, त्याशिवाय तुझ्या बापाच्या आत्म्याला शांती नाही मिळायची. जर तू आग नाही लावलीस तर जत्रेच्या दुसऱ्या दिवशी तुला मला आग लावावी लागल, माझ्या सलनाला आग लावावी लागल. त्याशिवाय तुझ्या बापाच्या आत्म्याला शांती लाभायची नाही आणि आपलं हे वचन पुरतं नाही व्हायचं. आपल्या मागची साडेसाती नाही जायची.
थांबा थांबा, पुढे नका जाऊ.
पायल
पायल पायल पायल. आगीशी खेळाल राख होऊन जाल, जे कराल तेच भराल.
पायल,
काय झालं बाळा? पायल पायल,
सगळं ठीक आहे, तू शांत हो.
मला एक स्वप्न पडलं होतं.
पाणी घे, सगळं ठीक.
कर्माच्या या चक्राभोवती जीवन सदैव फिरतय रे, कर्माच्या या चक्राभोवती जीवन सदैव फिरतय रे. तुझ्या जवळ घरदार सोबतच गाव सार, तरी नाही समाधानी तू स्वार्थाचा बाजार.
बहारो फूल बजाओ मेरा महबूब.
वा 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 वा, जरा किती थंड हवा सुटली बघ.
काय सर्व एसी बीसी लावते यार, अशी हवा भेटते का इथे बघ.
यार खरंय. काय रे यार, तुम्ही सगळ्यांनी यार लुकच चेंज करून टाकला. ते आपलं लुक चेंज यार.
हे आपण 2-3 वर्ष वाचवलंय म्हणून थंड हवा भेटते.
नाही तर आपण जर वाचवलं नसतं आता सगळं डोंगर बोडकं झालं असतं आतापर्यंत. Welcome.
2-3 वर्ष गावामध्ये पाण्याची किती कमतरता होती, या वर्षी बघ पाणी कमी आहे का.
आता जमिनीमधील पाण्याची पातळी पण वाढलेली आहे मित्रा.
आणि हल्ली आता नदी पहिल्यासारखी गढूळ बी होत नाही.
वा,
या मायला त्याच्यामुळे या जंगलात गवत आणि खुरटी झाड याच्यामुळे वाहून जाणारा गाळ नदीत त्यामुळे बंद झालाय.
पहिल्यासारखी जंगली जनावर आता येत पण नाहीत आणि पिकाची नासधूस पण करत नाही.
आणि
बघा आपण केलेली काम.
खरंच यार, NCT म्हणजेच निसर्गाचे संरक्षकच तुम्ही शोधता.
आपल्याला सामाजिक संस्थांनी वनवा योजनेसाठी किती साहित्य दिले बघ.
वा, आज तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे हा निसर्गाचा हरवलेला रूप पुन्हा बघायला मिळतो. पण खरंच तुम्ही जे केलंय ना त्याच्यामुळेच या निसर्गाला रूप पुन्हा मिळालं.
भावा, फक्त कौतुक करून जमणार नाही रे,
आमच्या पण व्हिडिओ युट्यूबवर पडल्या पाहिजेत.
बाकीचं सगळं राहू द्या, आपली जत्रा येते त्याचं पहिलं बघा.
जत्रा म्हणजे 100% वनव्याचा खतरा.
आपण आता सतर्क राहायला पाहिजे.
आणि आता आपल्याला दिवसापेक्षा रात्री जास्त पहारा द्यायला पाहिजे. थोडं जरी दुर्लक्ष झालं ना तर आपल्या 2-3 वर्षाची सगळी मेहनत पाण्यात.
बरोबर.
मायला पाण्यात नाही रे, वनव्यात म्हणा, वनव्यात.
बरोबर.
आता तरी जागा हो, नाही तर संपल तुझाच श्वास रे. कर्माच्या या चक्राभोवती जीवन सदैव फिरतय रे.
दादा, गाडी घेऊन आलास ना, ही खूप छान. किती निवांत प्रवास झाला आणि घरी देखील वेळेवर पोचता आलं.
नाही तर मागच्या वेळेला नुसता वैताग आला होता.
तू कशा ग उलट्या काढलेल्यास, कसं काय?
गप्प बस आता, लागली माझी टवाळकी करायला.
बरं दादा, मला गाडीतून येताना एक स्वप्न पडले होते, ते वनव्याबद्दल होते आणि महत्व.
हे काय करतोयस?
काय करतीस? अंगारा लावती. त्या मंदिरातल्या भक्तानं अंगारा आणि प्रसाद दिलाय. त्यांना सांगितलंय रोज अंगारा लावा, प्रसाद खा, म्हणजे आपल्या मागची ही पितरांची साडेसाती चालली ना ती सगळी टळून जाईल. आणि माझ्या बाळाला जी स्वप्न पडतात ना ती स्वप्न बी पडायची नाहीत. हे सगळं करणं गरजेचं आहे.
हे बघ, ही अंधश्रद्धा आहे आणि तुला माहिती आहे मला हे अजिबात आवडत नाही.
तुझं नसल पण माझं आहे आणि ह्याच्यासाठी काय करायचंय ते बी तुला माहिती आहे. तू नाही केलंस तर ते मी करून दाखवीन, मी करून दाखवीन ते.
पायल, सॉरी, मला थोडा उशीरच झाला. चल आपण थोड्या गप्पा मारू.
ही गाडी तुमची आहे? नाही ग, दादाचा बॉस आहे, त्यांची आहे. तो घेऊन आला आहे गाडी काही दिवसांसाठी. बरं, तुला एक गोष्ट सांगू का? मला गाडीतून येताना एक भयानक स्वप्न पडले होते.
कसलं स्वप्न? कारण तुझी स्वप्न हे फक्त स्वप्न नसतात, ती दृष्टांतासारखी असतात. तुला माहीत आहे ना, माझी गौरी वहिनी, डॉक्टरनी तिला सांगितलं होतं तिला कधीच मूल होणार नाही.
हा, मला आठवतंय.
पण तू बोलली होतीस मला की तू स्वप्नात पाहिलंस तिला मुलगा झालाय, आणि तो झालाही.
काय? कधी झालं मुलगा?
ते राहू दे. ए प्लीज सांग ना, नक्की काय स्वप्न होतं? माझ्याबद्दल होतं का काही? बोल ना लवकर.
ज्योती, तुला किती वेळा सांगितले तिला असलं काय विचारायचं नाही म्हणून. इथं न आलेली बरी. चल हो तुझ्या घरी, हो हो तुझ्या घरी जा, जा तुझ्या घरी. आता सगळ्या जगाला सांगत बसती काय झालंय काय नाही ते. चल हो आतमध्ये चल.
श्रीकांत, तू वरच्या बाजूला जा आणि तिथे बघ काय चाललंय ते. तू त्या बाजूला जा, बघ काय चाललंय ते आणि मला कळवत राहा. तू वडिलांमुळे तुझ्यावरती सगळ्यांचा शक आहे, तू सावधान राहा. वडिलांमुळे तुझ्यावरती सगळ्यांचा शक आहे.
काय खडबडलीस वे त्यांचा? तुला पाहिजे असल्या पोरांची संगत. तुझ्या बापासारखा खमक्या गडी कवा व्हायचा असते तुला ना माहिती.
हो बाबा.
आईची काळजी घे.
हो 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 बाबा, हो बाबा, मी आईचं सगळं काम ऐकेन. मी आईसाठी वाटेल ते करेन बाबा. बाबा.
बघ, देवानं पण कौल दिला. लाव वणवा, लाव वणवा, लाव वणवा. सांग बोल, लाव वणवा.
अंगी वसलेला रावण मारून रामाला तू जागवर. कर्माच्या या चक्राभोवती जीवन सदैव फिरतय र.
वणवा सगळं सगळं संपलं, सगळं सगळं संपलं, सगळं संपलं. पण थांब थांब, ती NCTची पोरं येतील, हे सगळं सगळं विझवतील. नाही, हे सगळं जळलं पाहिजे, हे सगळं जळलं पाहिजे. मी वर जाते, मी वर जाते.
आई नको, मी वर जातो, तू घरी जा. ती पोरं येतील आता, मी आहे इथे.
असं म्हणतोस?
हा, तू घरी जा, तू घरी जा.
बघ, सगळं पेटलं पाहिजे, सगळं पेटलं पाहिजे. सगळं जळल्याशिवाय येऊ नकोस. मी तुझी वाट बघते. सगळं पेटून ये, जाळून ये, सगळं सगळं जाळून ये.
आयला आपल्या इकडे पाठवले तर मला असं वाटतंय मागच्या कपाला आग लावली असणार.
नाही नाही, पण आपल्याला इथं पण सतर्क राहिलं पाहिजे.
ते पण आहे, चल.
चला.
काय केलंस पण?
वा, मी केलं पूर्ण. आईची इच्छा पूर्ण केली, तुमची पण इच्छा पूर्ण केली. लावला वनवा, सगळीकडे लावला.
मी म्हटलं होतं जनाईची काळजी घे, तिचं ऐक. जनाई म्हणजे मला आपली सर्वांची निसर्ग माता म्हणायचं होतं. तुला वाटलं मी ऐकच ऐक म्हणतोय. मी केलेली चूक तू परत करतोय. विनाशाकडे चाललोय आपण. जंगली प्राणी पक्षी यांची शिवाशाप घेतोय. काल सर्प पितृदोष मागे लागलाय जण. भविष्याचा विचार बी करायला झालोय. अरे आता वनवा पेटवायचा नाही, डोक्यातला अज्ञानाचा वनवा आधी जागरूक होऊ, झाड लावून जग. आपल्याच भावंडांची घरं जाळून जगण्यापेक्षा त्यांच्या सोबत मिळून जगूयात.
तुका म्हणतो ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, तेच खरे. उठ परत उठ, जाय इजीव तो वाढवा, जा जा इजीव लवकर, इजीव जाय जाय.
अजून अशी वरचं वरचे ठिणगी पेटली ते कर.
अरे लय पेटले, काही विसणार नाही आता. गेले गेले सगळे कष्ट वाया गेले, सगळे कष्ट वाया गेले. तिकडे मार नाही यार नेमकं. काय लावले काय काय सगळं सगळं गेलं यार.
डॉक्टरांना सावधान राहिला पण कोणी ऐकलं नाही.
वनवा लागलाय, वनवा लागलाय, वनवा लागलाय नाही, वनवा लावलाय, वनवा लावलाय, वनवा लावलाय काय? माणसानं माणसाच्या आयुष्याला वनवा लावलाय, निसर्गाला लुटताना भविष्याचा गळा दाबलाय. जगणं झालंय विषारी, स्वार्थाचा जो साप चावलाय, जगण्याच्या धुंदीत त्यानं हिरवळीला जाळ लावलाय.
मम्मी, दादा कुठे आहे? दादा कुठे आहे?
काय झालं ओरडायला? रात्री उशीर आलाय, झोपला असल.
दादाचा व्हिडिओ व्हायरल झालाय.
काय परत तेच व्हिडिओ व्हायरल झालाय म्हणे.
दादा कुठे आहे?
अगं असल की तो आतमध्ये झोपलाय म्हणलं ना.
नाही दादा आत. मी आत्ताच बघून आले. मला स्वप्न पडलं होतं.
स्वप्न पडलं?
कारण तुझी स्वप्न ही फक्त स्वप्न नसतात, ती दृष्टांतासारखी असतात.
दादा वनवा लावायला गेला.
काय स्वप्न पडलं? काय?
गेला.
माझा जितू.
आगीशी खेळाल राख होऊन जाल, जे कराल तेच भराल.
माझा जितू, माझा जितू, माझा जितू, माझा जितू.
आणि त्या हजारोंच्या हत्येचं पाप डोक्यावर घेणं हा कुठला शानपणा आहे?
अरे मानव करू नको पर्यावरणाचा तू रास, वनवा लावून या प्राण्यांचं आयुष्य संपवलंस. आता तरी जागा हो नाही तर संपल तुझाच श्वास र. आता तरी जागा हो नाही तर संपल तुझाच श्वास र. कर्माच्या या चक्राभोवती जीवन सदैव फिरतय र. कर्माच्या या चक्राभोवती जीवन सदैव फिरतय र. करावा तसा भराव, कर्मच माग उरतय रे. आणि कर्माच्या या चक्राभोवती जीवन सदैव फिरतय रे. अरे कर्माच्या या चक्राभोवती जीवन सदैव फिरतय रे.
वनवा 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 लागलाय, वनवा लागलाय, वनवा लागलाय नाही. वनवा लावलाय, वनवा लावलाय, वनवा लावलाय काय? वनवा लागलाय, वनवा लागलाय, वनवा लागलाय नाही. वनवा लावलाय, वनवा लावलाय, वनवा लावलाय काय? माणसानं माणसाच्या आयुष्याला वनवा लावलाय. निसर्गाला लुटताना भविष्याचा गळा दाबलाय. जगणं झालंय विषारी, स्वार्थाचा जो साप चावलाय. जगण्याच्या धुंदीत त्यानं हिरवळीला जाळ लावलाय. सरल्या त्या कित्येक पिढ्या तरी आज लाखो जन्म. झाडांनी दिला श्वास कापून केले काळे कर्म. लोकांनी पैसा कमवून केली बँकेत कित्येक खाती. जंगलांचा रास प्राण्यांच्या मरण पावल्या जाती पाती. कर्माचा खेळ मग कर्माची परत फेड. दुष्काळ महापुराचा मेळ सुधरा नाही तर गेली वेळ हातून. विज्ञानाच्या युगात देऊ अज्ञानाचा विचार टाकून. रक्ताळलेल्या सृष्टीला घेऊ पुन्हा कुशीत झाकून. निसर्ग आता फक्त नावापुरता उरलाय का? जन्म न मृत्यू तोच ही व्याख्या पण विसरलाय का? जबाबदारीची गोष्ट टाळताना दिसतायत सगळे. निसर्गप्रेमी आता स्टेटस पुरता उरलाय का? झाडांना मिठी मारून आंदोलन करणारे आम्ही, चिपको नंतर आपण मिठी पुन्हा मारलीये का? माणसाच्या विकासाने दूषित झालंय सारं पाणी. माणसाची कृती तरी शुद्ध राहिलीये का? केले जे हाल आता करून चालणार नाहीत. विटली जर हिरवळ साल्या ताटात खाणार काय? माणसाच्या बेताला पण उरणार नाहीत लाकडं उद्या. झाडांच्या शोधात तेव्हा प्रेत फिरणार नाहीत. माणसाच्या माणुसकीला निस्वार्थाला वनवा लागलाय. कॉन्क्रीटच्या दुनियेत आपल्या मातीला भी वनवा लागलाय. प्राण्यांच्या पक्ष्यांच्या या जातींना भी वनवा लागलाय. सुधरा आता नाही तर या पृथ्वीला भी वनवा लागलाय. वनवा लागलाय, वनवा लागलाय, वनवा लागलाय नाही. वनवा लावलाय, वनवा लावलाय, वनवा लावलाय काय? वनवा लागलाय, वनवा लागलाय, वनवा लागलाय नाही. वनवा लावलाय, वनवा लावलाय, वनवा लावलाय काय?